दिनांक 31 ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. या दहीहंडी कार्यक्रमास सांगली मिरजमधील मर्जीतील व खास मर्जीतील पत्रकारांना बोलवण्यात आले होते. दहीहंडीचा कार्यक्रम सुरू असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार असे हजारो प्रेक्षकांपुढे सांगण्यात आले. पत्रकारांच्या सन्मानासाठी सर्वांना मोबाईल टॉर्च सुरू करण्यासाठी सांगण्यात आले. हजारो प्रेक्षकांनी पत्रकारांच्या सन्मानासाठी मोबाईल टॉर्च सुरू केले. दहीहंडी पाहण्यासाठी आलेल्या हजारो प्रेक्षकांना हे माहीत नसेल की प्रेक्षक म्हणून सांगली मिरजमधील महिला कार्यक्रमास उपस्थित असतात. कार्यक्रमास महिला पोलीसही असतात. तसेच गेल्या वर्षीही महिला पत्रकार दहीहंडी कार्यक्रमात बातमीसाठी उपस्थित होत्या. गेल्या वर्षी दहीहंडी कार्यक्रमापासून सांगली मिरजेतील पत्रकार कोण हवेत कोण नको असा दुजाभाव पालकमंत्र्यांकडून केला गेला. गेल्या वर्षीपासून मर्जीतील पत्रकारांची यादी वेगळी करण्यात आली. या दुजाभावाचा अनुभव अनेक पत्रकारांनी घेतला आहे. त्यामुळे पत्रकारांमध्ये पालकमंत्र्यांच्या या वागणुकीची चर्चा गेली वर्षभर सुरू आहे. यामुळेच अनेक पत्रकारांनी पालकमंत्र्यांच्या कार्यालयाकडे पाठ फिरवली. दैनिक बंधुतामध्ये आलेली बातमी चहापेक्षा किटली गरम इथे मात्र पालकमंत्र्यांच्या बाबतीत उलटच आहे. विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे. यासाठीच दहीहंडी कार्यक्रम निमित्ताने मर्जीतील पत्रकारांचा सन्मान करायची सुबुद्धी कदाचित झाली असावी. गेल्या वर्षी दहीहंडी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या महिला पत्रकारांना डावलून त्यांचा अप्रत्यक्ष अपमानच केला आहे. आणि यावर्षी मात्र महिला पत्रकारांच्या हस्ते दहीहंडीच्या चिठ्ठ्या काढून मान देण्याचा दिखावा करण्यात आला. पालकमंत्र्यांच्या मर्जीतील पत्रकार कोण असतील हे सुज्ञ नागरिकांना ओळखायला अवघड नाही.